Ahilyanagar शहरातील माळीवाडा वेस येथे उभारण्यात येणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या एकत्रित पूर्णाकृती पुतळा उभारणीच्या पार्श्वभूमीवर महात्मा फुले व सावित्रीबाई फुले कृती समितीच्या वतीने झालेल्या बैठकीत सदर पूर्णाकृती पुतळा उभारणीच्या कामाचे भूमिपूजन सत्तावीस जुलै रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संध्याकाळी पाच वाजता होणार असल्याचे जाहीर करण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडणार असून या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह सर्व आजी माजी महापौर, नगरसेवक, सर्व राजकीय व सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना आमंत्रित केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते यांनी उपस्थित समाज बांधवांपुढे नियोजित पुतळ्याचे आकर्षक डिझाईन सादर केले. फुले दाम्पत्यांचा एकत्रित पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठी आमदार संग्राम जगताप यांचे महत्त्वाचे योगदान राहिले असून दिवंगत आमदार अरुणकाका जगताप यांची संकल्पना होती. तेरा नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून महापालिकेत माळी समाजाची बैठक घेऊन पूर्णाकृती पुतळा बसवण्याची मागणी करण्यात आली होती. यानंतर कृती समितीची स्थापना, महासभेत ठराव, महापालिकेच्या माध्यमातून शासनाकडे करण्यात आलेल्या पाठपुराव्यांसह इतर कामकाजाची माहिती प्राध्यापक विधाते यांनी दिली.
रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता माळीवाडा वेस येथे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे. सदर कार्यक्रमामध्ये अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम अरुणकाका जगताप यांच्या अध्यक्षतेखाली व महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्री यशवंत डांगे साहेब यांच्या व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. सदर कार्यक्रमास नगर शहरातील सर्व तमाम नागरिकांनी, बंधू भगिनींनी यावं अशा प्रकारची या ठिकाणी सर्वांना विनंती करत आहे. आता या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर सदर पुतळ्याचं टेंडर सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. नगर शहरातील श्री राहुल बोर्डे यांना त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. पुण्यामध्ये पुतळे सुद्धा जवळजवळ तयार झालेले आहेत. तर त्या पुतळ्याची चबुतऱ्याची उंची ही बारा फूट आहे आणि त्यानंतर त्याच्यावर हा सोळा फूट हा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. त्यानंतर व्ही आकारामध्ये त्या ठिकाणी त्याची डिझाईन तयार झालेली आहे आणि व्ही आकारामध्ये त्याचं सर्व डिझाईन तयार करून मागे त्याच्या बॅकसाईडला एक पूर्ण वॉल तयार केले जाणार आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीची तयारी हो तयारी केलेली आहे आणि निश्चितच आपल्याला सुद्धा ती डिझाईन आवडेल. मी ती सुद्धा डिझाईन आपल्याला या ठिकाणी लवकर पाठवतो.